शिक्षक तो ईश्वर का एक आविष्कार, शिक्षक को ना समझो तुम बेकार. दुनिया का ज्ञान है, देश की शान है, वो तो है बालकों का एक अभिमान.
माझे वर्गशिक्षक श्री लक्ष्मण रत्नम सर आहेत. प्रत्येकाला आपल्या शाळेतील एखादे शिक्षक आवडत असतात. अगदी त्याचप्रमाणे मला सुद्धा माझे वर्गशिक्षक श्री लक्ष्मण रत्नम सर खूप आवडतात. ते माझे लाडके सर आहेत.
मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या टीचरचे नाव नूतन टीचर आहे. माझे टीचर आम्हाला खूप छान शिकवतात. जेव्हापासून हे टीचर आलेले आहेत तेव्हापासून मला शिक्षण येत आहे. आमचे टीचर अभ्यासासोबत खेळसुद्धा शिकवतात.
मला माझ्या शाळेतील स्पृहाबाई खूप आवडतात. मी पहिलीत असताना त्यांनी मला टॅलेंट आर्ट स्पर्धेत भाग घ्यायला सांगितला. त्या स्पर्धेत मी गणपती स्केच काढला व माझा पहिला नंबर आला.
5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त Education Radio वर येणार विविध जिल्ह्यातील चिमुकले बालक, जे आपल्या गुरुजनांविषयी इथे विचार मांडणार. तर अवश्य ऐकावे 5 सप्टेंबरला माझे गुरुजी असे आहेत.
Education Radio, Education Radio, Education Radio, Education Radio, Education Radio, connecting to the education world.